सर्वांना स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, बीड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. पटोड्यातील पतोड्यातील एकोणीस अंगणवाड्यांचा कायापालट होणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आली आहे आणि त्याच्या संदर्भात एक मीटिंगसुद्धा झाली आहे. तुम्ही मीटिंगचे फोटो पाहू शकताय. इथं मीटिंग कशा पद्धतीने झाली, काय याच्यावरती निर्णय घेण्यात आला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा, पाटोदा शहरातील एकोणीस अंगणवाड्यांना नवसंजीवनी देण्याचा निर्णय येथे घेण्यात आलेला आहे. पाटोदा आदरणीय श्री मामाश्री पाटोदा शहरातील बालकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात येत असून शहरातील तब्बल एकोणीस अंगणवाड्यांचा कायापालट करण्याचा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून अंगणवाड्यांसाठी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील अशी ग्वाही ग्वाही नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. पाटोदा शहरातील अंगणवाड्यांमध्ये असलेल्या विविध अडचणी, भौतिक सुविधा, जागेची उपलब्धता तसेच भविष्यातील विकास कामाबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी नगरपंचायत पदाधिकारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे संयुक्त चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या चर्चासत्रात अंगणवाड्यांच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला तसेच सुधारणा करण्यासाठी विविध सूचना मांडण्यात आल्या. यावेळी अंगणवाडी सेविका सारिका कदम यांनी सांगितले की शहरातील काही अंगणवाड्यांना अजूनही भाड्याच्या व अपुऱ्या जागेत ह्या अंगणवाड्या सुरू आहेत. काही इमारती जुन्या व नादुरुस्त झाल्या असून पावसाळ्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे इमारतींची तातडीने दुरुस्त व सुरक्षितता वाढवणे आवश्यक आहे. तसेच बदलत्या काळानुसार लहान मुलांच्या शिक्षणासाठी डिजिटल माध्यमांचा वापर गरजेचा असून त्यासाठी L C D T V उपलब्ध करून देण्यात यावे. किमान तेरा अंगणवाड्यांना एल सी डीची आवश्यकता असल्याची मागणी त्यांनी केली. चर्चासत्रात बोलताना गटनेते बळीराम पोटे यांनी पंधराव्या वित्त आयोगातून अंगणवाड्यांसाठी निधी मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असे स्पष्ट केले. ॲडव्होकेट रवींद्र आवटे यांनी अंगणवाड्यांसाठी जागा उपलब्ध करून देताना उद्भवणाऱ्या कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी मोफत कायदेशीर सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. पत्रकार संघाचे सचिव ॲडव्होकेट महेश बेद्रे यांनी अंगणवाड्यांच्या विकासासाठी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सकारात्मक भूमिका घेत सर्वतोपरी सहकार्य करण्याचे सांगितलेले आहे. माजी नगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष नयूम पठाण यांनी देखील अंगणवाड्यांना आवश्यक सुविधा लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जाईल असं सांगितलेलं आहे. नगराध्यक्ष प्रतिनिधी राजूभैया जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले की शहरातील सर्व अंगणवाड्याचे वर्गीकरण करून त्यांच्या जागेची स्थिती, इमारतींची अवस्था, पाणी, स्वच्छतागृह, वीज, संरक्षण भिंत, खेळ साहित्य व डिजिटल शिक्षण अशा सर्व बाबींचा समावेश असलेला सविस्तर विकास आराखडा तयार करण्यात येईल. आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून शासनाकडून आवश्यक निधी उपलब्ध करून घेऊन अंगणवाड्यांचा दर्जा उंचावण्यास प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. या चर्चासत्राला नगरपंचायतीचे अधीक्षक प्रेमकुमार मस्के, उपनगराध्यक्ष रोहिदास गीते, माजी सभापती बालाजी जाधव, पत्रकार कादर मकरानी, बापूराव शेवाळे, विविध अधिकारी, कर्मचारी, नगरपंचायत अधिकारी तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बैठकीमुळे अंगणवाड्यामधील दीर्घकाळ समस्या मार्गी लागून बालकांच्या शिक्षण व पोषण व आरोग्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या उपक्रमाला अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच नागरिकांकडून देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला असून पाटोदा शहरातील एकोणीस अंगणवाड्यांचा सर्वांगीण विकास लवकरात लवकर प्रत्यक्षात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. खरंच ताईंनो, खूप महत्त्वाची बातमी आहे ही. ही बातमी फक्त एकाच शहरापुरती मर्यादित नाही, तर प्रत्येक गावाच्या, प्रत्येक शहराच्या नगराध्यक्षांनी, तिथल्या आमदारांनी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या जे मा प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावले पाहिजेत. तसेच अंगणवाडीच्या बालकांच्या ज्या काही समस्या आहेत, अंगणवाडीमधील ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवल्या पाहिजेत. यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा इतर आपल्या गावातील समाज कार्य कार्यकर्ते असू द्या, यांना पाठवा, जेणेकरून बीड जिल्ह्यामध्ये जसं पाटोदा शहरामध्ये हे झालं त्याच पद्धतीने आपल्या शहरामध्ये सुधारणा घडवून आणता येतील. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.